खैरव गाव एक अतिशय शांत गाव, मात्र तिथे गडबड सुरू आहे आणि त्याचं कारण आहे अतिक्रमणासाठी उपसरपंचांची दादागिरी.
तालुका सिंदखेडराजा आणि गाव खैरव इथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्रासाठी शासनाने दिलेली जागा आज बनली आहे अतिक्रमणाचा बळी.
गट क्रमांक 86मध्ये आरोग्य उपकेंद्रासाठी 0.05 आर शासकीय जमीन मंजूर, परंतु उपसरपंच दत्तू त्र्यंबक तळेकर यांनी त्या ठिकाणी अवैध इमारत उभारण्यास सुरुवात केली आहे.
ग्रामस्थांनी अनेक वेळा समजावलं, परंतु उपसरपंचांच्या धमक्या आणि दडपशाहीमुळे हे बांधकाम थांबले नाही.
गावकऱ्यांनी आमदार मनोज कायंदे व प्रशासनाकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे, अतिक्रमण हटवा आणि दोषींवर कठोर कारवाई करा.
सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच, तरुण कार्यकर्ते, गावातील अनेक जबाबदार नागरिकांनी याला पाठिंबा दिला आहे.
उपसरपंचांची दादागिरी थांबेल का? शासन खरेच कारवाई करेल का? खैरवसह पंचक्रोशीच्या जनतेचे लक्ष या प्रश्नांकडे लागलं आहे.